मी डॉक्टर संतोष प्रभू, प्रमुख न्यूरोसर्जन, विन्स हॉस्पिटल, कोल्हापूर. आज मी आपल्याला ब्रेन ट्यूमर्स अर्थात मेंदूतील विविध प्रकारच्या गाठी यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. आता ब्रेन ट्यूमर म्हणजे काय? तर आपल्या शरीरामध्ये पेशींची वाढ ही नियमित होतच असते, पण काही वेळेला ह्या पेशीच्या वाढीवर असलेलं जे नियंत्रण आहे ते जर चुकलं तर पेशींची वाढ झपाट्या झपाट्याने होऊ लागते आणि एक तिथे गाठ निर्माण होते, ज्याला आपण मेंदूत निर्माण झाली तर ब्रेन ट्यूमर म्हणतो. आता ब्रेन ट्यूमर एकदा झाला तर त्याचे विविध प्रकार असू शकतात. तर ब्रेन ट्यूमरचे विविध प्रकार कोणते? मेंदूमध्ये जेवढ्या पेशी आहेत त्या सर्वांच्यापासून हे ट्यूमर्स उद्भवू शकतात. उदाहरणार्थ मेंदूमध्ये जे न्यूरॉन्स असतात किंवा जे ॲक्च्युली ब्रेनच्या नर्वच्या पेशी असतात त्यांच्यापासून जर ट्यूमर झाला तर त्याला न्यूरिनोमा म्हटलं जातं. जर मेंदूच्या आतमध्ये ग्लाया म्हणून एक प्रकारची पेश अस पेशी असते, या ग्लायल सेल्समधनं जर ट्यूमर निर्माण झाला तर त्याला ग्लायोमा म्हटलं जातं किंवा ॲस्ट्रोसायटोमा असं नाव दिलं जातं. मेंदूत इतर निर्माण होणाऱ्या गाठी म्हणजे पिट्युटरी ट्यूमर्स. कवटीच्या तळाशी एक पिट्युटरी नावाची ग्रंथी असते ज्याच्यात हॉर्मोन्सचा कंट्रोल असतो शरीरातल्या, त्याच्यापासून गाठ निर्माण झाली तर त्याला पिट्युटरी ट्यूमर असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कवटीच्या तळाशी डोळ्यांच्या नसांच्या मागे एक गाठ निर्माण होते, तिला क्रेनिओफेरेंजोमा असं म्हटलं जातं. तर ह्या झाल्या प्राथमिक मेंदूतून निर्माण होणाऱ्या गाठी. या व्यतिरिक्त शरीरात इतरत्र असलेल्या गाठी देखील मेंदूमध्ये पसरू शकतात. उदाहरणार्थ जर फुफ्फुसाचा कॅन्सर असेल तर त्याच्या पेशी रक्तावाटे फिरून मेंदूत पोचू शकतात आणि त्याला सेकंडरी ब्रेन ट्यूमर म्हटलं जातं किंवा आमच्या मेडिकल भाषेमध्ये मेटॅस्टॅटिक ट्यूमर असं म्हटलं जातं. मेटॅस्टॅटिक ट्यूमर्स हे नेहमी कॅन्सरचेच ट्यूमर्स असतात, कारण केवळ कॅन्सरचे ट्यूमर असे पसरू शकतात. मेंदूतल्या ज्या गाठी आहेत त्यातल्या निम्म्या गाठी चांगल्या जातीच्या असतात, ज्यांना आम्ही बेनाईन ट्यूमर्स म्हणतो, आणि निम्म्या गाठी ह्या कॅन्सरच्या प्रकारामध्ये मोडतात. कॅन्सरच्या पेशींच्यामध्ये सुद्धा त्यांच्यात अंतर्गत ग्रेडिंग असतं. ग्रेड वन म्हणून जो ट्यूमर असतो तो सर्वात चांगल्या जातीचा असतो, त्याच्यापेक्षा ग्रेड टू हा खराब असतो. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर हे अत्यंत वाईट जातीचे मेंदूचे कॅन्सर मानले जातात आणि हे झाल्यास त्याचे एकंदर फलित फारसे चांगले असत नाही.
आता ब्रेन ट्यूमर्स केवळ मोठ्या लोकांच्यात निर्माण होतात असं नाही आहे, लहान मुलांच्यामध्ये सुद्धा ब्रेन ट्यूमर्स होऊ शकतात. अगदी अगदी नवजात शिशूमध्ये सुद्धा ब्रेन ट्यूमर्स असू शकतात. पण लहान मुलांच्यात सामान्यपणे दिसणारे ट्यूमर्स ह्याच्यामध्ये मेड्युलोब्लास्टोमा नावाचा एक ट्यूमर असतो जो लहान मेंदूच्या पुढे निर्माण होतो आणि क्रेनिओफेरेंजिओमा जो मी सांगितला हा दुसरा ट्यूमर आहे जो लहान मुलांच्यामध्ये सामान्यपणे दिसू शकतो. आणखीन एक महत्त्वाचा ट्यूमर किंवा मेंदूतील गाठ जी ॲक्च्युली ब्रेन ट्यूमरमध्ये मोडत नाही पण आपल्या देशात सामान्यपणे दिसते ती म्हणजे टी बीमुळे निर्माण होणारी गाठ, ज्याला आम्ही ट्युबरक्युलोमा असं म्हणतो. ही एकमेव गाठ अशी आहे जी औषधांनी बरी केली जाऊ शकते. राहिलेल्या सर्व प्रकारच्या ब्रेन ट्यूमर्ससाठी एक शस्त्रक्रिया करून ती गाठ काढणे हाच एकमेव उपाय आपल्यासमोर उपलब्ध असतो. आता एकदा ब्रेन ट्यूमर झाला तर ते निर्माण होण्यासाठी काही वेगळी कारणं आहेत का? तर त्यातलं एक कारण, असं स्पेसिफिक कुठलं कारण नाही आहे ज्याच्यामुळे मेंदूमध्ये गाठी निर्माण होतात. पण असं म्हटलं जातं की जर तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या रक्ताच्या नातेवाईकांना ब्रेन ट्यूमर झाला असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता थो ह्याच्यात थोडीफार वाढ होते. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की मोबाईलचे जे टॉवर्स आहेत या टॉवर्सच्या तुम्ही सानिध्यात राहत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा ब्रेन ट्यूमर होण्याची शक्यता असते असं म्हटलं जातं. पण असं त्याचं काही शंभर टक्के पुरावा आज तागायत आपल्याला मिळालेला नाही. एकदा ब्रेन ट्यूमर झाला की मग पेशंटला स्वतःला काही लक्षणं निर्माण होऊ लागतात. थोडक्यात तुम्ही कसं ओळखाल की तुमच्या एखाद्या जवळपासच्या व्यक्तीला किंवा तुम्हाला स्वतःला ब्रेनमध्ये काहीतरी ट्यूमर व्हायला लागलेला आहे हे कसं कळणार? तर त्यासाठी काही लक्षणं आहेत. एक म्हणजे डोकेदुखी, जी काही दिवसामध्येच मावळत नाही अशा स्वरूपाची डोकेदुखी. हे खूप तीव्र डोकं दुखायला पाहिजे असं नाही आहे. सारखं सारखं डोकं दुखत असेल तर ते देखील ब्रेन ट्यूमरचं एक लक्षण असू शकतं. डोकेदुखीबरोबर जर उलटी होऊ लागली, पर्टिक्युलरली सकाळी उठल्यावर जर डोकं दुखायला लागलं आणि त्याच्यामुळे उलटी व्हावी लागली तर हे ब्रेन ट्यूमरचं लक्षण असण्याची दाट शक्यता असते. ब्रेन ट्यूमरच्या लक्षणांच्यापैकी काही लक्षणंही जनरल लक्षणं असतात. जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं, डोकं दुखणे, उलट्या होणे ही ब्रेन ट्यूमरची जनरल लक्षणं आहेत. डोळ्याची दृष्टी कमी होणे, डब्बल दिसू लागणे ह्या सगळ्या ब्रेन ट्यूमरच्या लक्षणातच मोडतात.
स्वभावामध्ये बदल येणे किंवा अचानक विसरभोळेपणा होणे हा हे देखील ब्रेन ट्यूमरचं एक प्रमुख लक्षण असू शकतं. कपड्यामध्ये मोठ्या माणसांनी लघवी करणे हेही ब्रेन ट्यूमरचं लक्षण असू शकतं. ह्यानंतर ब्रेन ट्यूमरची काही स्पेसिफिक लक्षणं असतात, म्हणजे कुठली की ती मेंदूतल्या कुठल्या कार्य असलेल्या केंद्रापासून उद्भवत आहेत किंवा त्याच्या सानिध्यात उद्भवत आहेत, त्यापासून ही लक्षणं निर्माण होतात. तर ब्रेन ट्यूमरची ती लक्षणं कुठली? उदाहरणार्थ माझ्या उजव्या डोळ्यामध्ये, उजव्या मेंदूमध्ये हातापायांच्या केंद्राच्या पाशी जर एक ट्यूमर झाला तर विरुद्ध बाजूच्या हातातली किंवा पायातली ताकद कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे बोलण्याचं केंद्र जे डाव्या मेंदूमध्ये बहुतेक लोकांमध्ये असतं त्याच्याजवळ जर गाठ निर्माण झाली तर जीभ अडखळणे, बोलता न येणे ही लक्षणं होऊ लागतात किंवा असंबद्ध बोलणे हे देखील ब्रेन ट्यूमरचं लक्षण असू शकतं. आणखीन एक ब्रेन ट्यूमरचे महत्त्वाचे लक्षण म्हणजे सतरा अठरा वर्षाच्या वयापलीकडच्या मोठ्या व्यक्तीमध्ये आयुष्यात पहिल्यांदा फिट येणे. जर कुठल्या मोठ्या माणसाला फिट आली तर त्याच्या मेंदूमध्ये ट्यूमर असण्याची शक्यता जवळजवळ तीस ते चाळीस टक्के असते. तर अशा प्रकारे मेंदूच्या ट्यूमरची सर्व लक्षणं आपण आता यांची चर्चा केलेली आहे. पण लहान मुलांच्या ब्रेन ट्यूमरमध्ये काय लक्षणं असतात? तर बाळ अगदीच लहान असेल तर ते किरकिरं व्हायला लागतं, ते तोंडाने दिलेल्या गोष्टी किंवा अंगावरचं दूध पि प्यायचं त्याचं कमी येतं. छो थोडं छोटं थोडं मोठं जर मूल असेल तर त्याला चालताना तोल जाणे हे अत्यंत महत्त्वाचं मेड्युलोब्लास्टोमा म्हणून मी जो ट्यूमर सांगितला त्याचं महत्त्वाचं ते लक्षण असू शकतं. दृष्टी कमी येणे हे क्रेनिओफेरिंजोमा नावाच्या ट्यूमरचं लक्षण लहान मुलांच्यात असू शकतं. त्याचप्रमाणे ह्याच्यापेक्षा थोडी मोठी मुलं यांची वाढ नीट न होणे हे देखील क्रेनिओफेरिंजोमा या ट्यूमरमुळे होऊ शकतं, कारण पिट्युटरी ग्रंथीच्या मधून निर्माण होणारा ग्रोथ हॉर्मोन म्हणजे ज्याच्यामुळे आपल्या शरीराची वाढ होते त्या हॉर्मोनची पातळी ह्या ट्यूमरमुळे कमी होते आणि शरीराची वाढ खुंटते. तर हे देखील एक ब्रेन ट्यूमर लहान मुलामध्ये झाल्याचं लक्षण असू शकतं. थोडक्यात यापैकी कुठलीही लक्षणं तुम्हाला दिसली तर तुम्ही जवळच्या न्यूरोसर्जनना तातडीने भेटलं पाहिजे.
आता एकदा तुम्हाला शंका आली आणि तुम्ही न्यूरोसर्जनना भेटलात तर ब्रेन ट्यूमरचं निदान कशा प्रकारे केलं जातं, त्याचं डायग्नोसिस कसं केलं जातं? तर सर्वात प्रथम लक्षणांचा अभ्यास एक तज्ज्ञ न्यूरोसर्जनकडून केला जातो. त्यानंतर पेशंटची तपासणी केली जाते, ज्याला न्यूरोलॉजिकल एक्झामिनेशन म्हटलं जातं. पेशंटच्या डोळ्याच्या नसांची देखील फंडोस्कोपी नावाच्या तपासणीद्वारे अभ्यास केला जातो आणि या सर्वांमध्ये ब्रेन ट्यूमर असण्याची शक्यता वाटल्यास न्यूरोसर्जन आपल्याला एम आर आय स्कॅन करून घेण्याची देण्याचा सल्ला देऊ शकतात. तर ब्रेन ट्यूमर हे एम आर आय स्कॅनमध्ये शंभर टक्के वेळेला आपल्याला दिसतो. तर एकदा ट्रीटमेंट झाल्यावर ती ट्यूमर काढणे ह्याच्यासाठी शस्त्रक्रिया करणे हे अत्यावश्यक असतं. ही शस्त्रक्रिया अद्ययावत तंत्रज्ञान वापरून बऱ्यापैकी बिनधोकपणे करता येते आणि अशा ह्याची सगळी फॅसिलिटी आज विन्स हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. तर ह्या कुठले तंत्रज्ञान आहे ज्याचा वापर करून ब्रेन ट्यूमरची शस्त्रक्रिया अतिशय सुलभपणे केली जाऊ शकते? तर एक महत्त्वाची यंत्रप्रणाली जिचं नाव आहे न्यूरो नॅव्हिगेशन किंवा कम्प्युटर गायडेड ब्रेन सर्जरी. या यंत्रप्रणालीचा वापर करून ते जणू काही मेंदूसाठी असलेलं जी पी एस आहे, जे जी पी एस विमान उडवताना वापरतात तसं हे मेंदूचं जी पी एस आहे असं आपण म्हणूया. आणि याचा वापर करून अचूकपणे ट्यूमरही काढता येतो आणि आजूबाजूच्या महत्त्वाच्या केंद्रांना, स्ट्रक्चर्सना धक्का न लावता ही गाठ बहुतांशी वेळेला काढता येते. हे अत्यंत महत्त्वाची टेक्नॉलॉजी आहे आणि कुठेही तुम्ही सर्जरी करून घेण्याच्या आधी तिथे न्यूरो नॅव्हिगेशनचे तंत्रज्ञान उपलब्ध आहे याची खात्री करून घेतलीच पाहिजे. दुसरी महत्त्वाची जी हल्ली आम्ही अति अद्ययावत टेक्नॉलॉजी वापरतो त्याचं नाव आहे इंट्राऑपरेटिव्ह न्यूरोफिजिओलॉजी मॉनिटरिंग. <clears throat> साध्या मराठीत सांगायचं तर मेंदूच्या विविध पेशींची आणि मेंदूतल्या वि मेंदूतल्या विविध नसांची इलेक्ट्रिकल करंटची मोजणी ही ऑपरेशनच्या दरम्यान केली जाते. उदाहरणार्थ समजा ट्यूमर हातापायांची हालचाल जिथे आहे त्या केंद्रात असेल तर मोटर इवोक पोटेन्शियल नावाचं एक वापरलं जातं, ज्याच्यामुळे मेंदूच्या हालचाल करणाऱ्या केंद्राला सर्जरीच्या दरम्यान स्टिम्युलेट केलं जातं आणि गाठ काढत असताना त्याला डॅमेज होत नाही हे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे या तंत्रज्ञानाने दृष्टीच्या ज्या नर्व्स आहेत, ज्यांना ऑप्टिक नर्व्स म्हणतात, त्या नर्व्सचे करंट देखील ऑपरेशनमध्ये मोजता येतात. पिट्युटरी ट्यूमर्स काढताना क्रेनिओफेरिंजोमाज जे त्या नर्व्सच्या जवळ आहेत किंवा त्याला चिकटून आहेत ते काढताना हे करंट्स मोजून त्या नसांचं डॅमेज होत नाही याची खात्री केली जाते.
त्याचप्रमाणे चेहऱ्याची हालचाल करणारी नस, जिला फेशियल नर्व आम्ही म्हणतो, हिचं स्टिम्युलेशन ऑपरेशनच्या दरम्यान करून तिला नुकसान होत नाही ना, हे अकुस्टिक नर्व ट्यूमरच्या सर्जरीच्या वेळी पाहता येतं. तर हे अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान विन्सला उपलब्ध करण्यात आलेले आहे, ज्यामुळे मेंदूचे कार्य ऑपरेशनच्या दरम्यान आपण त्याच्यावर बारीक लक्ष ठेवू शकतो. तर आणि शेवटचं टेक्नॉलॉजी जी फार महत्त्वाची आहे तिचं नाव आहे क्युसा. क्युसा हे एक असं यंत्र आहे ज्याचा ते एखाद्या पेनप्रमाणे यंत्र असतं, पण त्याचा तुम्ही ट्यूमरला स्पर्श केला तर तो ट्यूमर चक्क त्याच्यामुळे विरघळून नाहीसा होतो. जणू काही तुम्ही लाल तापलेली सुई एखाद्या मेणबत्तीला लावली तर कसं मेण वि पागळून नाहीसं होतं, तसं ह्या क्यू क्युसाच्या यंत्रप्रणालीमुळे अगदी घट्ट ब्रेन ट्यूमरसुद्धा पूर्णपणे इमल्सिफाय होऊन किंवा पातळ होऊन ते तिथून नाहीसे करता येतात, आजूबाजूच्या महत्त्वाच्या केंद्रांना धक्का न लावता. <clears throat> तर मी म्हटल्याप्रमाणे सर्जरी ही अद्ययावत तंत्रज्ञान वापरून केली तर अतिशय बिनधोकपणे आजकाल करता येते आणि ह्या सर्व तंत्रज्ञानाची उपलब्धता विन्स हॉस्पिटलमध्ये आजच्या तारखेला आहे. एकदा सर्जरी केली तर सर्जरीचे दोन लक लक्ष्य असतात. एक म्हणजे ती गाठ काढणे आणि दोन काढलेल्या गाठीचे तुकडे तपासणीला किंवा बायोप्सीला पाठवणे. एकदा त्या ट्यूमरचा रिपोर्ट आला, त्यावरून आपल्याला स्पष्ट कळते की ही नेमकी गाठ कसली आहे, चांगल्या जातीची आहे म्हणजे कॅन्सर नसलेली आहे किंवा कॅन्सरची आहे, आणि कॅन्सर असेल तर त्याचं ग्रेडिंग काय आहे, हे सर्व या बायोप्सीच्या रिपोर्टमधनं आपल्याला स्पष्टपणे कळतं. एकदा ट्यूमर चांगला आहे असं आलं आणि त्या ऑपरेशनच्या दरम्यान तो ट्यूमर पूर्णपणे काढण्यात आला तर पेशंटसाठी हा ब्रेन ट्यूमरचा विषय कायमचा बंद झाला आणि पेशंट त्या आजारातनं संपूर्णपणे बरा झाला, किंवा ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये क्युअर म्हणतो ते क्युअर झालं असं आपण गृहीत धरू शकतो. पण दुर्दैवाने जर ती गाठ कॅन्सरची निघाली तर मग इतर सर्जरीच्या जोडीला इतर गोष्टींचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ रेडिओथेरपी किंवा किरणांचा मारा करून पेशी पुन्हा उद्भवू नयेत आणि त्याच्यापासून गाठ निघू नये यासाठी त्या पेशींना जाळून टाकण्यासाठी लिनॅक नावाच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्या पेशींना जाळण्यात येतं. याच जोडीला केमोथेरपी नावाची काही औषधं त्या पेशंटला द्यावी लागतात. तर ब्रेन ट्यूमरसाठी जी केमोथेरपी देण्यात येते ही सुदैवाने फक्त कॅप्स्यूलच्या स्वरूपात असते आणि पाच किंवा सहा महिने त्याचं सायकल दर महिन्याला चार ते पाच दिवसासाठी त्या कॅप्स्यूल्स खाव्या लागतात. असं पाच ते सहा महिने केलं जातं. जर कॅन्सरमधला प्रकार ग्रेड वन किंवा ग्रेड टूचा असेल तर ह्याच्यातनं पेशंट पुष्कळ वेळेला संपूर्णपणे बरा देखील होऊ शकतो. त्यामुळे ह्या सर्व ॲडज्युवंट ट्रीटमेंट्स किंवा बरोबरच्या ट्रीटमेंटचा वापर करणं ब्रेन ट्यूमरच्या पेशंटमध्ये कधीकधी आवश्यक भासू शकतं. एकदा हे झालं, पेशंटचं ऑपरेशन झालं, तर दुर्दैवाने ऑपरेशन होण्याआधीच जर पेशंटच्या हातापायामध्ये काही कमजोरी असेल, कमतरता असेल, तर त्याच्यासाठी चांगलं न्यूरो रिहॅबिलिटेशनचा प्रोग्रॅम असणे हॉस्पिटलमध्ये हे देखील आवश्यक असतं. आणि विन्समध्ये कम्प्युटराइज्ड रि रिहॅबिलिटेशनची यंत्रप्रणाली उपलब्ध आहे, ज्याचा वापर करून ताकद जर कमी झाली असेल किंवा काही त्याच्यामध्ये उणीव राहिली असेल तर ही त्या न्यूरो रिहॅबिलिटेशनचा वापर करून ही ताकद वाढवण्यात येऊन पेशंटला पुष्कळसं नॉर्मल बनवता येतं. तर संक्षिप्तपणे सांगण्याचे झाले तर डोकेदुखी, उलट्या होणे, नजरेमध्ये फरक येणे, फिट्स येणे, एका हातापायाची ताकद कमी होणे, लहान मुलांमध्ये किरकिरे होणे, उलट्या होणे, डोकं दुखणे, चालताना तोल जाणे ही लक्षणे दिसल्यास आपण त्वरित न्यूरोसर्जनची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना दाखवणे गरजेचे आहे व आवश्यक वाटल्यास एम आर आय करून त्याचे निदान करणे गरजेचे आहे. आज सर्व सोयी कोल्हापूर आणि आजूबाजूच्या परिसरात उपलब्ध झालेल्या आहेत. एकदा योग्य आणि तज्ज्ञ न्यूरोसर्जनकडून त्याचे ऑपरेशन व्यवस्थितपणे जर पार पडले नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, तर पेशंट त्यातनं संपूर्णपणे बराच होतो. तर परदेशातले पेशंट देखील विन्सला येऊन त्यांच्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे करून समाधानाने आपापल्या ठिकाणी परत जात आहेत. तर ब्रेन ट्यूमरला घाबरू नका, आज त्याच्यावर उत्तम उपाययोजना आपल्याकडे आहे. धन्यवाद.